नमस्कार, मी amol Desai, Dakhan Media या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय. हे चॅनल तुम्ही अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर हे चॅनल सबस्क्राईब करा. आज मी आलो आहे दुंडगे येथील परिश्रम विद्यालयात, जे गेल्या कित्येक वर्षांपासून या ठिकाणी कार्यरत आहे आणि उत्कृष्ट शाळा म्हणून या शाळेचा बऱ्याचदा गौरव झालेला आहे. या शाळेची स्थापना ज्यांनी केली ते गांधीवादी विचारसरणीचे स्वातंत्र्य सैनिक आदरणीय कुलकर्णी सर आणि त्यांच्या सुविद्य पत्नी यांनी ही छोटीशी शाळा सुरू केलेली, पण ही शाळा आता त्या शाळेचा वटवृक्ष झालेला आहे. जवळपास 500पेक्षा जास्त या ठिकाणी पट संख्या आहे आणि आज या शाळेमध्ये याच गावचे सुपुत्र आदरणीय दिनकर खवरे सर यांच्या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा पार पडणार आहे. हल्लीच्या जगात वाचन संस्कृती खूप कमी झालेली आहे, खूप कमी वेळ काढतात लोक वाचनासाठी आणि तरी देखील खवरे सर या गावचे सुपुत्र, त्यांनी आतापर्यंत 3 पुस्तकं प्रकाशित केलेली आहेत आणि आजचं चौथं पुस्तक त्यांचं प्रकाशित होणार आहे आणि हा सोहळा आपण बघणार आहोत.
हळव्या मनाचा कवी, वास्तवदर्शी कथाकार आणि जीवाला जीव देणारा माणूस म्हणजे खवरे सर. आज या ठिकाणी बापूंचं पुस्तक प्रकाशित होतंय. यापूर्वी सरांनी काव्यरत्न, कथारत्न आणि आठवण अशी 3 पुस्तकं प्रकाशित केलेली आहेत. खवरे सरांच्या काव्यरत्न या पुस्तकातील एक कविता आहे जी सरांना तंतोतंत लागू पडते. कवितेचं नाव आहे सामान्य. मी ना लाखातला नाही मी कोटीतला, मी आहे फक्त सामान्य माणसातला. अंगावरती फाटका सदरा, हाताचा मळका कोपरा, समाजातल्या विशीवरचा मी आहे पाहुणा. आलो कसा गेलो कसा याचं गणित माहीत नाही, जाताना मात्र आदर्श कुणी घेईल का कुणी, वागणे माझे आदर्शाचे, करावे पालन तत्वाचे.
चांगल्या लेखनाने सांगता येणार चांगल्या चांगल्या गोष्टी ह्या होत राहणार आहेत. मी या निमित्ताने एवढंच सांगू इच्छितो की इथून पुढे भविष्यामध्ये ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त लेखक कवी आदरणीय दिनकर खवरे सर अशी ओळख भविष्यामध्ये त्यांची व्हावी.
ज्या माणसांच्याकडे बघितलं की या युगातले गांधी वाटावेत अशी मंडळी या ठिकाणी आज आपल्यासमोर उपस्थित आहेत. गांधी विचार संपतो का काय असा प्रश्न जेव्हा तुमच्या आमच्यासमोर उभा राहतो तेव्हा असे काही दीप असतात की ते गांधी विचाराला प्रज्वलित करत असतात. चरित्र लिहित असताना त्या व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाचे अनेक कांगोरे असतात.
गुण आहेत त्यामध्ये समरसता एक चांगला गुण आहे. ते कुठेही मिसळतात पाण्यासारखे, त्यांना कुठलंही वावडं नाही, कुठेही सहज मिसळतात ते. त्यांचा तो गुण खूप चांगला गुण आहे. दुसरी गोष्ट साधेपणा, खूप साधे राहतात ते.
म्हणजे तुम्हाला सांगायचा प्रश्न म्हणजे हे जो गडहिंग्लजचा पूर्व भाग हा जो आहे 40 गावांचा हे भाग जो आहे तो कन्नड भाषिक आहे आणि कन्नड भाषिक गावामध्ये एक प्रज्ञावंत लेखक तयार होतोय, कवी.
वरती सुद्धा आलेल्या अडचणीतून त्यांनाही मार्गदर्शन करणारा, त्यांनाही हसत खेळत ठेवणारा एक चांगला माणूस, चांगला शिक्षक मी गेल्या 6-7 वर्षापूर्वी पाहिलेला होता.
पण मी खास या कार्यक्रमासाठी कोल्हापुरातलं शूटिंग सोडून आलेलो आहे, कारण माणूसच तसा आहे. म्हणजे मी कॉलेजला असल्यापासून त्यांना अँकरिंग करताना बघत आलो, त्यांच्याकडनं बऱ्याचशा गोष्टी शिकलो. म्हणजे बऱ्याचदा असं म्हटलं जातं की चांगला कलाकार व्हायच्या आधी चांगला माणूस व्हायला पाहिजे, तर चांगला शिक्षक व्हायच्या आधी चांगला माणूस व्हायला पाहिजे. किंवा ते जे बऱ्याचशा गोष्टी करत असेल तर त्याच्या पाठीमागे त्यांच्यातला चांगला माणूस दडलेला आहे. आणि बऱ्याच जणांनी खूप भरभरून कौतुक केले, त्याच्यापेक्षा मी जास्त कौतुक करू शकत नाही, कारण मी शिक्षक नाहीये, तेवढा शब्दसाठा कदाचित माझ्याकडे नसेलही.
खवरे सर आमचे अत्यंत जवळचे मित्र, विठ्ठलचे तर अत्यंत, विठ्ठलची आणि त्यांची रोज एकदा तर मुलाखत झाल्याशिवाय ते चालत नाही.
पण निश्चितपणे या भागामध्ये परिश्रम विद्यालय सारखं एक कमळ उमललं माना कुलकर्णी सरांच्या मार्गदर्शनानं आणि सहकार्यांच्या मदतीनं हे कमळ उमललं गेलं आणि या कमळानं अनेक माणसं तयार केली, अनेक माणसं घडवली आणि त्या घडवलेल्या माणसांनी या परिसराची जी ओळख होती ती पुसून टाकून नवीन ओळख निर्माण केलेली आहे. खरंच मला यामध्ये या व्यक्तींच्या मध्ये दिनकर खवरेंचं नाव निश्चितपणे घ्यावं वाटतंय.
ज्यावेळी मला रत्नागिरीची ऑर्डर आली त्यावेळी मी स्वीकारायला तयार नव्हतो. पाठीला असलेली कायमची साडेसाती म्हणजे गरिबी. अजित तेलवेकर यांनी दिलेले एक दप्तर म्हणजे त्यावेळची पिशवी, ती पण फाटकी, आणि लागवडीच्या पोत्याला जी दोरी शिवतात त्या पोत्याच्या दोरीनं शिवून 2 वर्षे डीएडची एकाच दप्तरावर मी पूर्ण केली. ते अजित तेलवेकर ज्यांच्या कृपेनं मी डीएड झालो, ते हेब्बाचे संजय धगाटे सर ज्यांच्यासाठी फॉर्म आणला होता ते, अशी मित्रमंडळी मिळत गेली. आणि माझं एवढं भाग्य आहे सर, चंदगडच्या उपसभापती आदरणीय मनीषा शिवणेकर मॅडम इथे उपस्थित आहेत. Amol Desai सर, देसाई सर ही व्यक्ती साधी नाही. TV serial आहे त्यांचे स्वतःचे, कोणतेही कार्यक्रम त्यांचा दर अतिशय कमी आहे, 25,000च्या आत घेत नाहीत ते. एवढी मोठी व्यक्ती, मी घाबरून त्यांना निमंत्रण सुद्धा द्यायला नव्हतो, फक्त मेसेज टाकला होता. पण मैत्री खातर माझ्यावर जीवापाड प्रेम करणारे आमच्या भाऊबंदातील खवरे घराण्यातील सर्व आमची मंडळी, बिल्ले सरांच्या सारखी व्यक्ती पालकत्वानं मला सांभाळली. त्यांचं कौतुक त्यांनी केलं, माझं कौतुक, पण त्यांचं कौतुक या सभागृहामध्ये सगळ्यांनी केलं तरी संपणार नाही. एका स्टाफ मेंबरला कसं सांभाळावं आणि मला त्यांनी सांभाळलं. आणि अण्णांचं वैशिष्ट्य म्हणजे माझे बदली होऊन गेलेले सगळे मुख्याध्यापक, आजपर्यंत एक वैशिष्ट्य आहे, माझ्या शाळेतून बदली होऊन गेलेले मुख्याध्यापक मिठी मारून रडले येसणे सर. ही माझी पोचपावती आहे. मुलं सुद्धा येसणे सरांनी सांगितल्याप्रमाणे माझाच गुण असेल, रात्री आमचा छोटा मुलगा तरी रात्री 1-1 2-2 पर्यंत वाचत बसतोय. अच्युत गोडबोलेंची जवळजवळ सगळी पुस्तकं वाचलेत. जागतिक कीर्तीचे विचारवंत आहेत अच्युत गोडबोले.
या पुस्तक प्रकाशन सोहळ्यासाठी अनेक मान्यवर उपस्थित होते, त्यापैकी रिंगणे साहेब आपल्यासोबत आहेत, जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया.
आज ह्या ठिकाणी दुंडगे गावामध्ये मना कुलकर्णी थोर स्वातंत्र्य सेनानी, मोठे फार मोठे विचारवंत, सर्वसामान्य घराण्यातला माणूस शिकला पाहिजे, मोठा झाला पाहिजे या विचाराचे मना कुलकर्णी यांच्या जीवनचरित्रावरील एक पुस्तक आमचे मित्र दिनकर खवरे सर यांनी उत्तमरित्या त्यांचा जीवनपट उभारायचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. तर ह्या सोहळ्यासाठी महालक्ष्मी यात्रा कमिटी, बाळूमामा सेवा संस्थान गडहिंग्लज यांच्याकडून खूप खूप शुभेच्छा देतो. आणि तसंच या कार्यक्रमासाठी सर्व शिक्षक संघटनेचे पदाधिकारी, विविध राजकीय क्षेत्रातील मान्यवर, दुंडग्यातील सर्व ग्रामस्थ मंडळी, गडहिंग्लजमधील सर्व विविध राजकीय क्षेत्रातले सर्व मान्यवर मंडळी उपस्थित राहून कार्यक्रम अतिशय उत्तमरित्या पार पडला आणि याबद्दल पुन्हा एकदा खवरे सरांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
धन्यवाद सर. सध्या वाचन संस्कृती कमी होत असताना देखील मराठीमध्ये पुस्तकं लिहावी ही प्रेरणाच खूप मोठी आहे आणि मुळात खवरे सरांची मातृभाषा ही कन्नड आहे आणि कन्नड मातृभाषा असून देखील त्यांनी मराठीतलं जवळपास चौथं पुस्तक प्रकाशित केलेलं आहे. तर माझी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना नम्र विनंती आहे, जवळच्याच पुस्तकालयात जाऊन तुम्ही हे पुस्तक विकत घ्यायचं आहे किंवा या व्हिडिओच्या खालती मी सरांचा नंबर देईन, तर त्यांना संपर्क करा, त्यांची सगळी पुस्तकं घ्या आणि ती वाचा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.